भाविकांनो, जय मल्हार. आज आपण श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाचा भंडारा, हा भंडारा किती महत्वाचा आहे आणि देवानं कपाळावरती भंडाराच का लावला, भंडारा हा शब्द काय आहे आणि देवाला भंडारा का आवडतो आणि देवाची भक्त भंडाराच का उधळतात हे बघणार आहोत. सदानंदाचा येळकोट मल्हार. देव मल्हारी मार्तंड शिवशंकराच्या अवतारामध्ये जेव्हा होते ना, त्यावेळेस एक दिवशी रजनी, रजनी म्हणजे कोण? रात्र. रात्र ही देवाच्या जवळ आली, रजनी जवळ आली देवाच्या, देवाला नमस्कार केला आणि ही रजनी म्हणती, हे भगवंता, सर्व देवाला रूप आहेत, सर्व देव ही सुंदर दिसतात, परंतु मी रजनी म्हणजे रात्र, मी काळी का? मी कोणालाच आवडत नाही, मला रूप नाही देवा, माझा उद्धार करा. आणि असं म्हटल्यानंतर भाविकांनो, त्या भगवान शिवशंकरांना आशीर्वाद दिला, हे रजनी, ज्या वेळेस मी मल्हारी मार्तंड अवतार धारण करीन ना, त्यावेळेस तुझा उद्धार करीन, तोपर्यंत तू जयाद्री पर्वतावरती मुक्कामाला राहा. आणि ती रात्र जयाद्री पर्वतावरती गेली, त्या डोंगरामध्ये तिनं मुक्काम केला. त्या रजनीचेच हरिद्र चूर्ण उगवलं. हरिद्र म्हणजेच हळद, हळद उगवली. आणि ज्या वेळेस शिवमल्हारी मार्तंड अवतार धारण केला भगवान शिवशंकरानं मणिमल्य मर्दण्यासाठी, तर त्यावेळेस मणिमल्य मर्दिले, परंतु या देवाला आता लेणं कोणचं, लेणं म्हणजे जे कपडे लावायचं असतो ते, जसं देवीला कुंकू, पांडुरंगाला अभीर गुलाल बुक्का, गणरायाला गुलाल, तसंच माझ्या मल्हारी मार्तंडाला लेणं कोणचं लावायचं म्हणून ऋषी मुनीनं विचार केला. त्या ठिकाणाहून ते हरिद्र आणलं आणि हरिद्र आणल्यानंतर ते दळलं, ते दळण दळून हरिद्र चूर्ण तयार केलं आणि देवाच्या कपाळावरती लावलं. त्याला भंडार असं म्हणतात. भंडार हा शब्द असा आहे, जर एखादं मोठं धान्याचं कोठार असेल त्याला आपण भंडार म्हणतो, एखादं मोठं जेवण असेल त्याला भंडारा म्हणतो. म्हणजे भंडारा म्हणजे महान असा दिसणार एक भव्य दिव्य अशी वस्तू, त्याला म्हणतात भंडारा. म्हणून याचा नाव भंडारा आहे. आणि एवढंच नाही, देवानं त्या भंडाऱ्याला, त्या रजनीला असं काही सांगितलं की हे रात्री, मी तुझा असा उद्धार केला. ती रजनी म्हणजेच रात्र देवाला हात जोडून उभी राहिली, देवा माझा उद्धार केला, मला आनंद वाटला. पण देवानं अजून एक वरदान दिलं, हे रजनी, ज्या वेळेस या मृत्यू लोकामध्ये वधू आणि वराची, मुलगा आणि मुलीचे लग्न होतील ना, त्यावेळेस पहिला मान तुझा असेल. म्हणून लक्षात ठेवा, आजही आपण नवरीला हळद लावतो, नवरदेवालाही हळद लावतो आणि जेव्हा ती हळद अंगाला लागते ना, तेव्हाच त्या वधूवराचं लग्न होतं, लक्षात ठेवा. आणि मग याच हळदीचं कर्ज फेडण्यासाठी देवाकडे जायचं असतं आणि देवाची जी काही तुम्हाला पूजा करता येईल, तुम्ही तळी करा, तळी आरती, तळी उचला, आरती करा, देवाचं दर्शन करा, मनातून भाव धरा, असे काहीतरी थोडी जागरण गोंधळाची सेवा करा, जी करता येईल ती करायची असती आणि मग आपल्या संसाराला सुरुवात करायची असती. असा हा महान भंडारा भाविकांनो कपाळावरती जो लावील त्याला जीवनामध्ये काही कमी पडणार नाही, असा माझा मल्हारी मार्तंडाचा तुम्हाला.